तर नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेले आहे पिंपरीच्या मेन मार्केटमध्ये. ते तुम्ही समोर पाहत आहात राजकमल टेक्स्टाईल होलसेल विक्रेता स्पेशलिस्ट रेडीमेड ब्लाऊज. तर आज आपण इथे पुन्हा एकदा भेट दिलेली आहे आणि आज इथे आपण कुर्ती फक्त नव्वद रुपयापासून पाहणार आहोत आणि स्ट्रेचेबल ब्लाऊजसुद्धा पाहणार आहोत. तर चला आपण पाहूया.
अभी हम टॉप का कलेक्शन देख रहे हैं. इसमें देखो, हमारे पास अस्सी रुपए से ये टॉप स्टार्ट है. अस्सी रुपए की रेंज में मिलेगा.
फक्त ऐंशी रुपयाला तुम्हाला हा टॉप मिळून जाणार आहे.
ऐंशी रुपये पासून आपल्याकडे स्टार्ट आहे.
ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे यांच्याकडे टॉप, पाहू शकता.
भरपूर भेटणार, भरपूर पॅटर्न भेटणार याच्या टॉप मध्ये. हे बघा, पूर्ण कलेक्शन टॉपचे आहे इथे.
पाहू शकता यांच्याकडे केवढं कलेक्शन आहे हे टॉपचं.
हे बघा, असे लॉंग पाहिजे, वन पीस मध्ये पाहिजे तर पण भेटणार तुम्हाला.
लॉंग मध्ये पण आहे. हा वन पीस आहे का?
हो, हे लॉंग वन पीस आहे.
आणि काय प्राइस आहे याची?
हे दोनशे दोनशे रुपये पासून भेटणार.
दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. पाहू शकता किती सुंदर असा टॉप आहे.
हे बघा, टॉप बघा, शंभर रुपये, एकशे वीस, एकशे दहा रुपये की रेंज मध्ये भेटणार तुम्हाला.
फक्त शंभर रुपयापासून टॉप सुरू आहे.
हा,
पाहू शकता किती सुंदर असा टॉप आहे.
हे बघा, अशा वन पीस पाहिजे, अशा जंपसूट मध्ये पाहिजे, जंपसूट मध्ये भरपूर पॅटर्न भेटणार तुम्हाला.
पाहू शकता किती सुंदर असा आहे. काय प्राइस आहे याची?
ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपयाला मिळून जाणार आहे तुम्हाला. पाहू शकता,
हे बघा, जंपसूट बघा, दोनशे रुपयाला फक्त.
फक्त दोनशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला हा जंपसूट. एकदम होलसेल रेट आहेत.
हे बघा, एकदम होलसेल रेट आहे. हे बघा, पूर्ण लॉंग वन पीस पाहिजे तर हे बघा, हँडवर्क केलेला पण आहे.
आणि काय प्राइस आहे याची?
अजून भरपूर पॅटर्न भेट. हे साडेचारशे रुपयाला आहे.
साडेचारशे रुपयाला तुम्ही हा वन पीस पाहू शकता. एकदम होलसेल रेट मध्ये आहे. आणि कॉटन मध्ये आहे का?
कॉटन मध्ये पण भेटणार, रिओन मध्ये पण भेटणार.
वन पीस.
रिऑन मध्ये पण आहे आणि कॉटन मध्ये पण आहे.
हे बघा,
पाहू शकता किती सुंदर असा पीस आहे हा.
असे वन पीस आहे बघा, वेस्टर्न पॅटर्न वगैरे सब दोनशे रुपयाला आहे.
आणि काय प्राइस जाणार आहे याची? फक्त दोनशे रुपयाला आहे. किती सुंदर असा पीस आहे, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, रिओन मध्ये वन पीस वगैरे सगळे भरपूर भेटणार तुम्हाला.
आणि रिऑन कापडामध्ये कापडामध्ये पण आहे, पाहू शकता.
साईज आपल्याकडे एल पासून स्टार्ट आहे, L, X L, double X L, triple X L, four X L, five X L पर्यंत भेटणार आपल्याला.
सर्व साईज उपलब्ध आहे त्यांच्याकडे.
इतना का देंगे फिर उसको. ये देखो, टॉप आहे ऐंशी रुपये पासून. हे सगळे भरपूर पॅटर्न भेटणार आहे आपल्याकडे.
ऐंशी रुपयापासून टॉप सुरू आहेत.
हे बघा, शंभर रुपयाला. हे बघा, एकशे वीस रुपये.
फक्त एकशे वीस वीस रुपयाला टॉप मिळून जाणार आहे तुम्हाला.
हा, फक्त एकशे वीस रुपयाला.
एकदम होलसेल रेट आहे यांच्याकडे.
हे बघा, भरपूर पॅटर्न भेटणार तुम्हाला. एकशे वीस, एकशे चाळीस, दोनशे, एकशे ऐंशी पर्यंत, शंभर रुपये मल्टी मध्ये भेटणार.
हा पण पाहू शकता किती सुंदर असा आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे भैया?
हे शंभर रुपयाला.
फक्त शंभर रुपयाला हा टॉप मिळून जाणार आहे तुम्हाला. किती सुंदर असा आहे, पाहू शकता.
हे बघा, हे न्यूज पेपर पॅटर्न नव्वद रुपयाला फक्त.
फक्त नव्वद रुपयाला.
हा, कमी रेट मध्ये अजून भारी मध्ये पाहिजे, भारी मध्ये पण भेटणार तुम्हाला.
हा पण पाहू शकता तुम्ही.
मल्टी मध्ये भरपूर पॅटर्न आहे आपल्याकडे, हे भरपूर कलेक्शन आहे टॉपच्या.
कलेक्शन पाहू शकता यांच्याकडे टॉपचं, एकदम होलसेल रेट आहेत.
हे बघा एकशे वीस रुपयाला.
फक्त एकशे वीस रुपयाला टॉप पाहू शकता. बाहेर चारशे ते पाचशे रुपयाला मिळणारे टॉप यांच्याकडे फक्त एकशे वीस रुपयाला आहेत. पाहू शकता किती सुंदर असा टॉप आहे हा पण.
हे बघा, हे बघा
आणि हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा टॉप आहे.
मल्टी कलर मध्ये,
आणि काय प्राइस जाते याची?
हे दोनशे वीस
फक्त दोनशे वीस रुपयाला तुम्हाला हा टॉप मिळून जाणार आहे.
पूर्ण टॉप चंदेरी कापड मध्ये.
चंदेरी कापडमध्ये आहे हा, खूपच सुंदर आहे, एकदम होलसेल रेट आहेत. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन कलर मिळून जाणार आहेत.
जॅकेट आहे चालेल,
आणि डेनिम जॅकेट सुद्धा आहे यांच्याकडे पाहू शकता. काय प्राइस आहे भैयाजी?
हे दोनशे चाळीस रुपये.
फक्त दोनशे चाळीस रुपयाला तुम्हाला डेनिम जॅकेट मिळून जाणार आहे.
हे बघा इथे टी शर्ट आहे, टी शर्ट पण भेटणार आपल्याकडे शंभर रुपये पासून स्टार्ट आहे.
शंभर रुपयापासून स्टार्ट आहे टी शर्ट पाहू शकता.
भरपूर पॅटर्न भेटणार तुम्हाला, भरपूर कलेक्शन भेटणार आहे. बघा वेगळे वेगळे प्रिंट येणार शंभर रुपयाला, फक्त शंभर रुपयाला, एकदम होलसेल रेट आपल्याकडे.
हे पाहू शकता, फक्त शंभर रुपयाला, एकदम होलसेल रेट आहे.
हे बघ क्रॉप टी शर्ट वगैरे सब पॅटर्न भेटणार, सगळे पॅटर्न भेटणार, फक्त दीडशे रुपयाला आहे क्रॉप.
तुम्ही दुकानाला एकदा नक्की व्हिजिट करा पिंपरीमध्ये. फक्त दीडशे रुपयाला पाहू शकता.
भरपूर पॅटर्न आहे भेटणार. हे बघा शर्ट पॅटर्न मध्ये पण भेटणार
शर्ट पॅटर्न सुद्धा पाहू शकता. आणि काय प्राइस आहे याची?
एकशे ऐंशी रुपयाला.
फक्त एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे. जीन्स वर वेअर करण्यासाठी हे सगळे टॉप आहेत, पाहू शकता किती सुंदर असे टॉप आहेत हे.
भरपूर हे बघा भरपूर भेटणार तुम्हाला, जीन्सचे टॉप वगैरे सगळे भेटणार, सर्व साईज अवेलेबल आहे.
आणि सर्व साईज अवेलेबल आहेत का? आणि यांच्याकडे सर्व साईज अवेलेबल आहेत.
हे बघा राऊंड मध्ये वन पीस मध्ये सगळे भेटणार तुम्हाला.
हे पाहू शकता किती सुंदर असा टॉप आहे हा सुद्धा.
हे बघा लॉंग वन पीस मध्ये बेल्ट पण येणार आहे,
हे बघा लॉंग वन पीस मध्ये पण आहे. आणि काय प्राइस आहे याची?
फक्त एकशे नव्वद रुपये.
फक्त एकशे नव्वद रुपयाला तुम्हाला हा मिळून जाणार आहे.
हे बघा सगळे पॅटर्न भेटणार तुम्हाला.
हा पण पाहू शकता तुम्ही.
साईज बघा फाईव्ह एक्सेल पर्यंत भेटणार तुम्हाला.
तुम्ही पाहू शकता किती टॉपची व्हरायटी आहे यांच्याकडे, एकदम होलसेल रेट आहे. आता आपण स्ट्रेचेबल ब्लाऊज सुद्धा पाहू. यांच्याकडे स्ट्रेचेबल ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज सुद्धा आहेत.
हे बघा आपल्याकडे रेडी स्ट्रेचेबल रेडीमेड ब्लाऊज आहे मल्टी मध्ये. बघा असे पॅटर्न येणार फक्त शंभर रुपयाला.
हे बघा फक्त शंभर रुपयाला आहे हा रेडीमेड ब्लाऊज, पाहू शकता.
हे बघा साईज भेटणार ट्रिपल एक्सेल पर्यंत. पैटर्न दिखा देता आपको, यहाँ से आप वीडियो लोगे ना.
पाहू शकता तुम्ही, हे वेगवेगळे पॅटर्न आहेत.
हे बघा मल्टी मध्ये भरपूर पॅटर्न भेटणार तुम्हाला. हे बघा
फक्त शंभर रुपयाला तुम्हाला हे मिळून जाणार आहेत.
हो,
आणि स्ट्रेचेबल आहे, सर्व साईज उपलब्ध आहे,
हे बघा अशा
पाहू शकता.
वेगळे वेगळे पॅटर्न आहे, भरपूर भेटणार तुम्हाला.
हे बघा.
हा पण शंभर रुपयाला, शंभर रुपयाला फक्त तुम्हाला.
हा हाताला हे बघा डिझाईन पण आहे हाताला.
हे बघा, हाताला अशी डिझाईन सुद्धा आहे आणि फक्त शंभर रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे.
हे बघा मल्टी डिझाईन आहे हाताला, मल्टी वर्क केलेलं.
खूपच छान आहे, फक्त शंभर रुपयाला.
हा हे बघा अशी डिझाईन येणार भरपूर वेगळे वेगळे.
तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. कोणाला जर ऑनलाईन हवे असले तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी यांचा नंबर देते, तुम्ही त्यावरती कॉल करून ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता.
हे बघा ऐंशी रुपये मध्ये कमीत कमी रेट मध्ये
फक्त ऐंशी रुपयाला यांच्याकडे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे, पाहू शकता, फक्त ऐंशी रुपये.
स्ट्रेचेबल ब्लाउज आपल्याकडे पण पंचेचाळीस रुपये पासून स्टार्ट आहे.
पंचेचाळीस रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे स्ट्रेचेबल ब्लाऊज,
हे बघा साठ रुपयाला कर्स कापडमध्ये येणार फक्त साठ रुपयाला.
फक्त साठ रुपयाला.
एवढी रेट मध्ये तुम्हाला कुठे पण नाही भेटणार इथे पिंपरी पुणेमध्ये.
बरोबर,
हे बघा स्ट्रेचेबल ब्लाउज आहे, पूर्ण फुल स्ट्रेच होणार, शंभर पर्यंत येणार आहे बघा शंभर रुपयाला.
फक्त शंभर रुपयाला पाहू शकता.
हाताला वर्क पण येणार मल्टी बांधणी बांधणी प्रिंट मध्ये बघा
हे बघा, बांधणी प्रिंट मध्ये आहे हा ब्लाऊज
भरपूर प्रिंट भेटणार तुम्हाला. हे बघा फुगेबाईचा पण भेटणार,
आणि यामध्ये कलर डिझाईन मिळून जाणार आहे तुम्हाला. हे बघा, हा पण सुंदरच आहे.
कर्स कापड मध्ये फुगेबाईचा प्लेन जसं हवे तसं भेटणार आपल्याकडे.
हा पण शंभर रुपयाला भैया,
हा ऐंशी रुपयाला फक्त.
फक्त ऐंशी रुपयाला मिळून जाणार आहे. पाहू शकता किती छान अशी व्हरायटी आहे आणि एकदम होलसेल रेट आहे.
हे बघा वेल्वेटचा लॉंग स्लीवचा
लॉंग स्लीवचा सुद्धा ब्लाऊज तुम्हाला मिळून जाणार आहे जाणार आहे. वेल्वेटचा आहे हा,
फक्त एकशे ऐंशी रुपयाला लॉंग स्लीव आहे वेल्वेटचा.
फक्त एकशे ऐंशी रुपयाला.
हा हे बघा पुढे बटन आहे,
आपण पाहू शकता सुंदर असा ब्लाऊज आहे.
भरपूर पॅटर्न आहे आपल्याकडे. हे बघा
तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असल्यास ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा दुकानाचा नंबर देते, तुम्ही मागू शकता.
हे बघा फक्त पंचेचाळीस रुपयाला
फक्त पंचेचाळीस रुपयाला मिळणार आहे, पाहू शकता.
ब्लाऊज ब्लॅक मध्ये भेटणार, होलसेल आहे आपला, बंडल टू बंडल भेटणार,
बंडल टू बंडल घ्यायला लागणार आहेत, होलसेल रेट आहेत. रिटेल सुद्धा आहे आणि होलसेल सुद्धा आहे,
दोघं पण आहे, पण ते बंडल मध्ये घेतले तर तुम्हाला स्वस्त भेटणार.
स्वस्त मिळणार.
हे बघ हे फक्त शंभर रुपयाला पूर्ण स्टोन वर केलेलं आहे.
पाहू शकता, फक्त शंभर रुपयाला.
हे बघा
पाहू शकता, फक्त शंभर रुपयामध्ये हा तुम्हाला ब्लाऊज मिळून जाणार आहे. यामध्ये कलर साईज सर्व उपलब्ध आहे.
स्टोन सगळे भरपूर भेटणार, size L X L double X L triple X L पर्यंत भेटणार. हे बघा मल्टी फुल स्टेज.
पाहू शकता किती किती सुंदर व्हरायटी आहे ब्लाऊजची, पाहू शकता तुम्ही.
हे बघा
खूप छान काम केलेलं आहे, पाहू शकता.
भरपूर पॅटर्न भेटणार तुम्हाला स्ट्रेचेबल ब्लाउज मध्ये, जसं पाहिजे तसं भेटणार. तुम्ही एकदा इथे विजिट करा आपली दुकान राजकमल टेक्सटाईल पिंपरीमध्ये, आणि तुम्हाला सर्व व्हेरायटी भेटणार, ब्लाउजचे, रेडीमेडचे, टॉपचे वगैरे सगळे भरपूर व्हेरायटी भेटणार तुम्हाला.